Ahilyanagar शहराजवळ 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या आगडगाव या ठिकाणी श्री क्षेत्र काळभैरवनाथ मंदिर या ठिकाणी काळभैरव जन्मोत्सव सोहळा पार पडला. पहाटे 5:30च्या सुमारास काळभैरवनाथाच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला. दुपारी महाआरती आणि महाप्रसादाचा वाटप करण्यात आलं. रात्री 8 वाजता ह.ब.प. हरिदास महाराज शास्त्री यांचे कीर्तन पार पडले. त्यानंतर देवस्थानचा वर्षभराचा जमा खर्च गावकऱ्यांसमोर वाचून सांगण्यात आला. रात्री 12ला काळभैरवनाथ देवाचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी देवाच्या मूर्तीला गंगाजल अभिषेक करून महाआरती झाली. जन्मोत्सवाच्या काळात दुपारी 2 ते पहाटे 2 वाजेपर्यंत महाप्रसाद आलेल्या सर्व भाविकांसाठी सुरू होता. दिवसभराच्या काळात 1 लाख भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय.
श्री कालभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आगडगाव सालाबादप्रमाणे याही वर्षी बरोबर 12 तारखेला कालभैरव जयंती सोहळा होता आणि गेले 10 वर्षापासून या ठिकाणी आपण 7 दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह सुरू केलेला आहे. आज हा 7वा दिवस होता आणि जन्माच्या दिवशी कीर्तनाची वेळ वेगळी असते आणि इतर दिवशी 7 ते 9 कीर्तन आणि त्यानंतर महाप्रसाद आपण दररोज 7 दिवस सप्ताहामध्ये देत असतो. अशाच प्रकारचा सप्ताह पार पडत असताना आज कालभैरव जयंतीचा उत्सव होता आणि तो उत्सव या ठिकाणी बरोबर सकाळी पहाटे 5:30 वाजता कालभैरवनाथाचा अभिषेक झाला. अभिषेक झाल्यानंतर बरोबर दुपारी 2 वाजता कालभैरवनाथाची आरती झाली आणि महाप्रसाद तेव्हापासून सुरू झाला. म्हणजे जेव्हा नियोजन केलं तेव्हा कालभैरव जयंतीच्या दिवशी दुपारी 2 ते रात्री 2 पर्यंत महाप्रसाद चालेल या हिशोबाने महाप्रसादाचं नियोजन कालभैरवनाथ देवस्थानने केलं होतं आणि त्याच प्रकारे दुपारी 2ला आरती होऊन महाप्रसादाला सुरुवात झाली. संध्याकाळी या ठिकाणी 3 वाजता होम हवन झाले. कालभैरव जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी होम हवनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर बरोबर 6:30 ते 7 वाजता हरिपाठाला सुरुवात झाली. हरिपाठ 7:45 8 वाजेपर्यंत झाला आणि 8 ते 10 आज हरिभक्त परायण हरिदास महाराज पालवे शास्त्री आळंदी देवाची यांचं जाहीर हरिकीर्तन जन्मपर्व होतं आणि त्या जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने त्यांचा कार्यक्रम या ठिकाणी कीर्तन पार पडलं. हे कीर्तन पार पडल्याच्या नंतर या ठिकाणी सालाबादप्रमाणे दरवर्षी हे काळभैरवनाथ ट्रस्ट हिशोब या ठिकाणी सर्व वर्षाचा देत असते आणि तो हिशोबाचा या ठिकाणी उल्लेख केला गेला, सर्व हिशोब वाचून दाखवला. त्याचबरोबर या ठिकाणी वर्षभरामध्ये या कालभैरवनाथाचे असणारे निश्चित भक्त या कालभैरवनाथावर भक्ती करणारे आपल्या या आगडगावच्या पंचक्रोशीतील जेवढे 20-25 गावं आहेत, या गावातील जी मुलं गुणवान म्हणजे MPSC, UPSC म्हणजे स्पर्धा परीक्षेमध्ये कोणत्या तरी नोकरीच्या निमित्ताने या ठिकाणी हजर होतात, त्यांचा गुणवानांचा या ठिकाणी सत्कार असतो आणि त्या सत्काराचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी केला. वर्षभरामध्ये जे लाखोनी देणगी देणारे, लाखो रुपयाच्या किमतीच्या वस्तू देणारे असे सर्व जे दाते असतात, या दात्यांचा सुद्धा या ठिकाणी स्वागत सत्कार केला जातो. आणि असाच सत्कार या ठिकाणी आपण केला. तो सत्कार केल्यानंतर बरोबर कायगाव टोका येथून जे गंगाजल या ठिकाणी 350 कावडीधारक होते, त्यांनी गंगाजल या ठिकाणी आणलं. गंगाजलाचा अभिषेक या ठिकाणी बरोबर 12 वाजून 5 मिनिटांनी झाला आणि 12 वाजून 5 मिनिटानंतर या ठिकाणी पूजा होऊन या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे अतिथी जे बोलावले होते ते अतिथी या ठिकाणी आले. त्यांच्या हस्ते या ठिकाणी देवाचा अभिषेक झाला, पूजा झाली आणि नाशिकचे प्रसिद्ध असे मयूरदेवा कुलकर्णी यांच्या हस्ते या ठिकाणी अभिषेक होऊन महापूजेचे मंत्र म्हटले गेले आणि बरोबर 12:30 वाजता या ठिकाणी महाआरती संपन्न झाली. त्यानंतर फटाक्याची आतषबाजी झाली. त्यानंतर भैरवनाथाच्या पाळण्याचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर ज्यांना कालभैरव जयंतीचा उपवास होता सर्वांनी या ठिकाणी येथेच असा महाप्रसाद घेतला. आपणही आता जरी या वर्षी आले नसाल, पुढल्या वर्षी अवश्य या ठिकाणी या. कालभैरव जयंतीचा उत्सव या ठिकाणी रात्री 12 वाजता पार पडतो. 2 वाजेपर्यंत या ठिकाणी महाप्रसाद चालू असतो. याचाही लाभ घ्या, आपणही घ्या, दुसऱ्यालाही सांगा. जय काळभैरव.